जिल्ह्यात स्वयंभू नेता म्हणून वावरत असलेल्या नेत्याने काल एका कार्यक्रमामध्ये माफी मागितल्याची बातमी पाहिली. माझ्याकडून 5 वर्षांच्या राजकीय कारकिर्दीत संघटना तसेच सामाजिक जीवनात काही चुका झाल्या असतील तर मी माफी मागतो, असे खासदार विखे पाटील एका कार्यक्रमात म्हणाले होते. त्यावर आमदार Nilesh lanke यांनी प्रतिक्रिया दिली असून तुम्ही 5 वर्षात ज्या चुका केल्या त्यावर 5 वर्षानंतर माफी मागण्याची वेळ का आली? सुज्ञ नागरिकांनी याचा विचार करायला हवा, असा टोला आमदार Nilesh lanke यांनी खासदार Sujay Vikhe पाटील यांना लगावलाय.
एका TV चॅनलवर मी पाहिलं की जिल्ह्याचा एक स्वतः स्वयंभू नेता म्हणून वावरत असणाऱ्या नेत्याने सांगितलं की मी 5 वर्षामध्ये माझ्या राजकीय कारकिर्दीमध्ये संघटनेच्या बाबतीत माझ्याकडून ज्या काही चुका घडल्या असतील, समाजात काम करीत असताना काही चुका घडल्या असेल तर त्या बाबतीत मी जाहीर माफी मागतो. मी त्या सन्माननीय नेत्यांना सांगू इच्छितो की तुम्ही 5 वर्षामध्ये ज्या चुका केल्या त्या चुकाची आज माफी मागण्याची काय वेळ येते. सत्तेचा फायदा खऱ्या अर्थाने सर्वसामान्य लोकांसाठी झाला पाहिजे. आपल्या संघटनेतील पदाधिकाऱ्यांना सामाजिक ताकद वाढवण्यासाठी आपण त्या सत्तेचा फायदा करून दिला पाहिजे कार्यकर्त्यांसाठी. आज तुम्हाला माफी मागण्याची वेळ येते याचा अर्थ तुम्ही फक्त तुमचा राजकीय स्वार्थ भागल्यानंतर परत तुम्ही आहे त्या स्थितीतच परत कार्यकर्त्यांना चिरडवण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यामुळं माझं सुज्ञ नागरिकांना सांगणं आहे हे फक्त माफी ही फक्त आपल्या स्वतःच्या स्वार्थासाठी आहे. आपला एकदा स्वार्थ भागल्यानंतर परत आपल्या कार्यकर्त्यांचा बदला घेतल्याशिवाय हे सोडत नसतात. हा एक प्रत्येक माणसाचा स्वभाव गुण असतो. त्यामुळं सर्व सुज्ञ नागरिकांनी आत्ता तरी शहाणपणाने आपण या सगळ्या गोष्टी पाहिल्या पाहिजेत.